मेहकरकडे निघालेल्या सिहोरी ट्रॅव्हलच्या बसचा भीषण अपघात. कोथळी येथे ट्रकला जोरदार धडक, 2 ठार, 20 जखमी. मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावाजवळ आज पहाटेच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. सिहोरी ट्रॅव्हलची लक्झरी बस आणि ट्रक यांच्यात समोरासमोर झालेल्या धडकेत 2 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर सुमारे 20 जण गंभीर जखमी झाले. ही बस सुरतहून मेहकरकडे जात होती. पहाटे सुमारे 4च्या सुमारास कोथळी येथील राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाणपुलावर समोरून येणाऱ्या ट्रकला बसने जोरदार धडक दिली. या धडकेचा आवाज इतका प्रचंड होता की बसचा पुढील भाग अक्षरशः चक्काचूर झाला. दुर्घटना इतकी भीषण होती की मृतदेह ओळखणे कठीण बनला. अपघाताची माहिती मिळताच मुक्ताईनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नागेश मोहिते यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीनं तातडीने बचाव कार्य सुरू केलं आणि जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान मृत प्रवाशांची ओळख पटवण्याचं काम सुरू असून या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून पुढील तपास सुरू आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम शहा, बुलढाणा.
तो गाडी गाड्या चालू हा.
देखना ट्रक कितना अंदर घुस गया.
हो. नमस्कार.
चला चला, जाऊ द्या.
कोणती गुजरात गाडी, कोणती गाडी देऊ?